कालपासून सन्मान्य आशिष शेलारसाहेब आपल्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते मी कालचे कुठल्या तरी नियोजित कार्यक्रमामुळे मी उपस्थित राहू शकलो नाही म्हणून आज पळत पळत आपल्या आशिषजींना भेटण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित झालेलो आहे आशिष शेलार साहेब हे आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते असले तरी आमचे विधिमंडळातले आणि पक्षातले मार्गदर्शक आहेत आपल्या जिल्ह्याचे जे भूमिपुत्र आहे आणि मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असले तरी आणि मुंबईच्या प्रत्येक घटनेवर त्यांचं लक्ष असलं तरी कोकणावर तेवढंच बारकाई त्यांचं लक्ष असतं हे मी ले तुम्हाला आवडून तुम इथे मी उल्लेख करतो जेव्हा जेव्हा त्यांची भेट होते तेव्हा जेव्हा जेव्हा संवाद होतो आवर्जून कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये काय चाललं आहे आणि काय काय करायला हवं त्या संदर्भात हातेत आम्हाला मार्गदर्शन करत असतात म्हणजे एकंदरीत या जिल्ह्याच्या संदर्भात जे महत्वाच्या ज्या संकल्पना त्यांच्याही आहेत ते आमच्याबरोबर सांगत असतात आणि मार्गदर्शन त्या संदर्भात करत असतात आणि आता तर खऱ्या अर्थानी आपल्या सिंधुदुर्गासाठी कोकणासाठी सुवर्ण काळ आहे त्यांच्याकडे असलेले जे खातं आहे ते आपल्या जिल्ह्याच्या देखील सर्वच महत्वाचं आहे कारण का जे सांस्कृतिक खाता आहे त्याच्या अंतर्गत येणारे आपले बहिणी मंडळ आहे मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा कॅबिनेटमध्ये मंत्री पदाच्या नंतर भेटलो तेव्हा आमची त्याच्यामध्ये चर्चा झाली की आता ह्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये भजनी क्षेत्राला जे राज्यश्रेय मिळून द्यायचं आहे ते काम आमच्या आशिष शेलार साहेबांच्या महाराष्ट्राला मंत्री म्हणून आपल्याला जे हक्काचे जनाग्रह आम्हाला इथे भेटलेले आहे त्याचा पुरेपूर फायदा आम्ही त्यांच्या मागे लागू करून घेणार आहोत मला विश्वास आहे की त्यांच्या ह्या कारकिर्दीमध्ये तसं मुंबईचा आणि महाराष्ट्राचे विकास ते नक्की करणार आहे पण त्यापेक्षा जास्त विकास आमच्या कोकणाच्या ह्या एकत्रित त्या सगळ्यामध्ये त्यांचं मोठा योगदान असेल हे मी आवडून उल्लेख करेन आज शेलार आणि जास्त जास्त ताकद आपण मुंबईमध्ये शेलार साहेबांना कसे देऊ शकतो यावर आपण सगळ्या जणांनी विचार करायला भारतीय जनता पक्षा कसा होते यावर आपण सगळ्या योगदान देणं हे अतिशय अतिशय गरजेचं आहे म्हणून मी आज खरं त्यांचा घरगुती कार्यक्रम Take that, guys.